अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात वकील दाम्पत्याचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली असून या घटनेबाबत वकील संघाकडून पोलीस तपासाबाबत संशय व्यक्त होतोय. त्यामुळे या घटनेचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सीआयडीकडे देण्यात आलाय. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्यांचा 25 जानेवारी 2024 रोजी अपहरण करत निर्घृण खून करण्यात आला. या घटनेतील किरण उर्फ दत्तात्रय दुशिंग, भैया उर्फ सागर खांदे, शुभम महाडिक, हर्षल ढोकणे, बबन मोरे या 5 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन गजाआड केले. तर या घटनेतील 3 आरोपींनी तात्काळ राहुरी येथील न्यायालयासमोर कबुली जबाब देऊन गुन्हा कबूल केला. येथील किरण दुशिंग हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी खुनाचे 2 गुन्हे तसेच चोरी, दरोडे, घरफोडी, रस्ता लूट, जीवे मारण्याचा प्रयत्न, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल आहेत. वकील दाम्पत्यांचं हत्याकांड हे 20,000 रुपये फीसाठी तसेच त्यानंतर 5 लाख रुपये खंडणीसाठी झालं अशी पोलीस प्रशासनानं माहिती दिली आहे. मात्र प्रत्यक्षात आढाव दाम्पत्यांचा मृतदेह आढळून आला तेव्हा त्यांच्या अंगावर 5 ते 6 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने होते. त्यामुळे हत्याकांड हे फी किंवा खंडणीसाठी झालेलं नसून पोलीस प्रशासनाकडून तपास भरकटण्याचं काम सुरू असल्याचा आरोप वकील संघानं केलाय. दरम्यान 29 जानेवारी रोजी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व वकिलांनी राहुरी येथे हजर राहून तहसील कार्यालयावर मोर्चा काढत निषेध सभा घेतली. तसेच पोलीस तपासाबाबत शंका व्यक्त करत तपास सीआयडीकडे द्यावा अशी मागणी केली होती. तर 30 जानेवारी रोजी या घटनेचा तपास सीआयडीकडे देण्यात आलाय. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला गुन्हा रजिस्टर नंबर 75/2024, भारतीय दंडात्मक विधान कलम 363, 302, 201 कलमान्वये दाखल गुन्ह्याचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभाग सीआयडीकडे वर्ग करण्यात येत असल्याचं आदेशात म्हटलंय. अपर पोलीस महासंचालक यांना विनंती आहे की त्यांनी संबंधित गुन्ह्याची संपूर्ण कागदपत्रे केस डायरीसह पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्याकडून त्वरित प्राप्त करून घ्यावी. गुन्ह्याचा तपास राज्य गुन्हे अन्वेषण विभागामार्फत शीघ्रतेने पूर्ण करून सद्यस्थितीबाबतचा अहवाल 5 फेब्रुवारी 2024 पर्यंत कार्यालयास पाठवावा. तसेच नगर येथील पोलीस अधीक्षकांनी गुन्ह्याची संपूर्ण मूळ कागदपत्र केस डायरीसह अपर पोलीस महासंचालक राज्य गुन्हे अन्वेषण विभाग maharashtra राज्य पुणे यांच्याकडे तात्काळ हस्तांतरित करावी आणि त्याचा अनुपालन अहवाल कार्यालयाला सादर करावा असं मुंबई येथील विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी पारित केलेल्या आदेशपत्रात नमूद केलंय. संबंधित आदेश हे अप्पर पोलीस महासंचालक राज्य गुन्हे अन्वेषण विभाग maharashtra राज्य पुणे, विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक तसेच नगर येथील पोलीस अधीक्षक यांना पारित केले. त्यामुळे या घटनेत आता सखोल आणि योग्य रीतीनं तपास होऊन संबंधित आरोपींना योग्य ती शिक्षा लागून मयत आढाव दाम्पत्याला निश्चितच न्याय मिळेल असा विश्वास राहुरी येथील वकील संघानं व्यक्त केलाय.
Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.